मराठवाड्यातील बांधवांसाठी दिवाळीचा आनंद पोहोचविण्याच्या उद्देशाने माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांच्या वतीने आयोजित आपुलकीची दिवाळी मराठवाड्यासाठी हा सामाजिक उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. बालेवाडी हायस्ट्रीट मैदान कमिन्स कंपनी समोर शुक्रवारी सायंकाळी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या 10 वर्षांपासून सुरू असलेल्या या उपक्रमाअंतर्गत यावर्षी तब्बल 15,000 मराठवाड्यातील बाणेर बालेवाडी परिसरात राहणाऱ्या कुटुंबांना दिवाळीचा सरंजाम देण्यात आला. फराळाचे साहित्य, दिवे, आवश्यक वस्तू अशा विविध साहित्यांचा समावेश या सरंजामात करण्यात आला होता. कार्यक्रमास राज्याचे उच्च व तंत्रज्ञान शिक्षण तथा संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील, भाजप नेते व माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, भाजप शहर अध्यक्ष धीरज घाटे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मान्यवरांनी बालवडकर यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करत समाजातील वंचित घटकांना दिवाळीचा आनंद देण्याच्या त्यांच्या प्रयत्नांना सलाम केला. दिवाळीच्या सरंजामाचे वाटप होताच परिसरात आनंदाचे वातावरण पसरले. मुलांच्या चेहऱ्यावरील हसू आणि वयोवृद्धांच्या डोळ्यातील कृतज्ञता या उपक्रमाचे यश स्पष्टपणे दर्शवत होती.
खरं तर मी शेतकरी कुटुंबातून आणि सामाजिक बांधिलकी असणाऱ्या कुटुंबातून आलेलो आहे आणि राजकारणात येण्या अगोदर मी समाजकारणात होतो. तेव्हापासनं ही आवड लागली आणि सुरुवातीला जेव्हा मी हा कार्यक्रम घेतला त्याची सुरुवात जवळपास 3000 कुटुंबांपासून झाली. तेव्हापासून जे नागरिकांचं प्रेम आणि आशीर्वाद भेटून जे आपल्याला समाधान भेटतं, खरं तर त्याच्याशिवाय दुसरं पुण्य नाही मला असं वाटतं. आणि ही आपली जबाबदारी आहे आणि हे काय मी करतो म्हणजे काय मोठं करतो असं मला कधीच वाटत नाही, कारण मला असं कायम वाटतं की बाबा देवाने आपल्याला निवडले आणि हे काम आपल्या माध्यमातून व्हायला पाहिजे. हे आता 10 वर्षामध्ये यातले बरेच नागरिकांना मी चेहऱ्याने ओळखतो. अनेक लोक माझ्या कार्यालयात येतात, माझ्याकडे किंवा फोन करतात. एक वेगळं नातं निर्माण झालेलं आहे आणि केवळ दिवाळीच नाही तर त्यांच्या कुठल्याही अडीअडचणीला मी कायम त्या ठिकाणी उभं राहण्याचा प्रयत्न करतो. म्हणूनच मी मगाशी काही वैद्यकीय मागण्या केल्या की खरं तर या पुणे शहरामध्ये जरी ते नागरिक ग्रामीण भागातून आले तरी त्यांची ही दिवाळी तर आपल्या माध्यमातून होती, पण त्याच्यापेक्षा त्यांच्या दैनंदिन अडचणी ज्या आहेत त्या खूप मोठ्या आहेत. त्याच्यामध्ये वैद्यकीय अडचण असेल आणि शिक्षणाची अडचण असेल. आपल्याला सर्वांना माहिती आहे की या सर्व गोष्टी खूप महाग आहेत आणि या कष्टकरी वर्गाला अशी काही अचानक अडचण आली तर त्यांना काहीच समजत नाही. त्यामुळे मला असं वाटतंय की राज्य सरकारने असेल किंवा पुणे महानगरपालिकेने असेल, ज्यांच्या हातावरती हे पुणे शहर खऱ्या अर्थाने उभारते, ज्यांच्या कष्टाने हे शहर आज वाढत आहे, तर त्यांचा सुद्धा विचार कुठेतरी एक सामाजिक भावना म्हणून करावा.
अमोल बालवडकरांनी खास मराठवाड्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि त्याचं प्रामुख्यानं कारण आहे की मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाली, शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, शेती खरडून गेली. परंतु त्या कुटुंबाचे काही कुटुंबातले काही सदस्य हे या ठिकाणी राहतात, अमोल बालवडकरांच्या वार्डामध्ये राहतात.
आणि त्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असल्यामुळं आज हा कार्यक्रम मुद्दाम मराठवाड्यासाठी ठेवण्यात आलेला आहे. आणि केवळ याच वर्षी नाही तर गेले 10 वर्ष अमोल बालवडकर या ठिकाणी अशा प्रकारचे कार्यक्रम करतात. खरं तर मधला काळ जो होता 5 वर्षाचा, कुठल्याही प्रकारच्या निवडणुका नव्हत्या. अशाही परिस्थितीत कोविड असताना सुद्धा त्या काळामध्ये अमोलने अशा प्रकारचे कार्यक्रम ठेवले. आणि केवळ दिवाळीचं सरंजाम नाही तर कोविडच्या काळामध्ये मराठवाड्यातली जी काही मंडळी या ठिकाणी आलेली आहे वेगवेगळ्या कारणानं, कोणी शिक्षणासाठी, कोणी काम करण्यासाठी, कोणी व्यापारासाठी, कोणी उद्योगासाठी, त्या काळात आम्हाला जेव्हा जेव्हा फोन यायचे मराठवाड्यातल्या मंडळीचे की आम्ही पुण्यात आहेत, रस्ते बंद आहेत, या ठिकाणी आमची कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही का, कोणी ओळखीचा असेल तर तुम्ही आम्हाला मदत करायचं सांगा. त्या काळामध्ये आम्ही अमोलला फोन करायचो आणि सांगायचो की मराठवाड्यातली मंडळी आहे ती जाऊ शकत नाही, कुठून मदत मिळू शकत नाही, मग ती वैद्यकीय मदत असू द्या किंवा राहण्यासाठी खाण्यासाठी ज्या काही वस्तूची गरज होती ती गरज अमोलनी त्या काळात पुरवली. आणि दुसऱ्या भागामध्ये किरण दगडे सुद्धा त्या ठिकाणी मराठवाड्यातल्याच नाही तर ज्या ज्या ठिकाणाहून बाहेरचे स्थलांतरित या ठिकाणी होते त्यांना अशा प्रकारची मदत या दोघाही कार्यकर्त्यांनी केली नाही तर भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच नगरसेवकांनी अशा प्रकारची मदत पुण्यामध्ये केली आहे. परंतु प्रामुख्यानं मराठवाड्यातली मंडळी या ठिकाणी जास्त असल्यामुळं मुद्दामहून मराठवाड्यासाठी हा कार्यक्रम अमोल बालवडकरांनी ठेवलेला आहे.